आरोग्य क्षेत्राचा बट्ट्याबोळ झालेला आहे. नांदेड घडलं, ठाणे घडलं, औरंगाबाद घडलं, नागपूर घडलं, बालमृत्यू घडले, महिलांचे मृत्यू घडले, नर्सेस नाही, डॉक्टर नाही, फक्त बजेट सँक्शन. म्हणजे बजेट सँक्शन झाल्यानंतर कंत्राटदार आणि कंत्राट ज्यांनी सँक्शन केले ते या लोकांची खाबुगिरी उघडपणे आहे. डॉक्टर तानाजी सावंत या आरोग्यमंत्र्यांनी केलेला घोळ आणि त्याच्या खाबुगिरीला जो एक चाप बसलेला आहे आणि कंत्राटदार हटाव आणि सरकार बचाव अशीच घोषणा घ्यायला पाहिजे. नमस्कार, मी Vishwas Utagi. आरोग्य खात्याचा भ्रष्टाचार, आरोग्य खातं व्हेंटिलेटरवर, आरोग्य खात्याची दुरवस्था, डॉक्टर्स नाहीत, नर्सेस नाहीत, हॉस्पिटलमध्ये औषधं नाहीत, या बातम्या गेले कित्येक महिने सातत्याने सर्व वर्तमानपत्रातून गाजत आहेत. आता सरकार याकडे फारसं लक्ष देत आहे अशातला भाग नाही आहे. सरकार फक्त एवढंच जाहीर करतं, आम्ही आयुष्मानमध्ये तीन लाख देतो, महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेमध्ये दोन लाख देतो, दोन्ही मिळून आम्ही एकत्र करून पाच लाखापर्यंत मोफत देतो. राजस्थानचं सरकार पंचवीस लाखापर्यंत देतं आणि आरोग्याचा अधिकार देतं. या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राचं सरकार काहीही करत नाही, किंबहुना आरोग्य क्षेत्राचा बट्ट्याबोळ झालेला आहे. आता वर्तमानपत्रातून जी बातमी गाजते आहे, दैनिक सामनाने दोन दिवसापूर्वी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत हे स्वतः डॉक्टर आहेत, त्यांनी तीन हजार दोनशे कोटी रुपये सुमारे पाच वर्षाचं कंत्राटी कामासाठी बजेट याच्यातली खाबुगिरी उघड करणारं हे वार्तापत्र आहे. वर्तमानपत्रांनी अतिशय काळजीपूर्वक आणि नेमकी माहिती दिलेली आहे, त्यामुळे सामनाचं अभिनंदन केलंच पाहिजे. पण त्याचबरोबर या व्यवस्थेमध्ये अशा तऱ्हेचे भ्रष्टाचार हे पदोपदी आणि सर्व खात्यांमध्ये आहेत याचं भान सर्वांनाच असणं आवश्यक आहे. एक तर पहिली गोष्ट अशी की या ट्रिपल इंजिन सरकारने संपूर्ण सरकारमध्येच कुठलंही असं पद शिल्लक ठेवलं नाही की जे कंत्राटी तत्वावरती नेमलं जाईल. आणि अगदी शेवटच्या पोलीस खात्यापर्यंत वरच्या एक सेक्रेटरीला सोडून बाकी सगळी पदं आम्ही कंत्राटी पद्धतीने भरू असा जी आरच काढला. आणि मग जागे झाले सगळे लोक. कामगार संघटनांनी आवाज उठवला, राजकीय पक्षांनी आवाज उठवला, राजकीय पक्षांमध्ये अर्थातच महाविकास आघाडी आणि डाव्या पक्षांनी आवाज उठवला. परिणाम असा झाला की हे कंत्राटी सरकार आहे आणि हे कंत्राटदारांचं सरकार आहे, या दोन गोष्टी ठळकपणे लोकांसमोर आल्या. कंत्राटी सरकार म्हणजे काय, तर महाशक्तीने हे नेमण्यात आलेलं सरकार आहे, म्हणून हे कंत्राटी सरकार हे बेकायदेशीर सरकार आहे.
पण या बेकायदेशीर सरकारने कंत्राटदारी व्यवस्था ही नवीन एका जी आरमधून रुळवण्याचा प्रकार केला आणि कोणतेही कामगार कायदे हे आता चालणारच नाहीत. हे चार लेबर कोड महाराष्ट्र सरकारने चारही लेबर कोडचं एक फक्त तारीख ठरवायची आहे की चव्वेचाळीस कायदे रद्द आणि चार लेबर कोड सुरू. त्यातून फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट म्हणजे कंत्राटीकरण सुरू. हे आता आता कधी होऊ शकेल हे? या सगळ्या पार्श्वभूमीवरती डॉक्टर तानाजी सावंत या आरोग्यमंत्र्यांनी केलेला घोळ आणि त्याच्या खाबुगिरीला जो एक चाप बसलेला आहे तो दैनिक सामनाच्या वृत्ताने आहे, म्हणून ते सांगणं आवश्यक आहे. काय केलं त्यांनी? तालुका आणि जिल्हा लेवलला जी काही टेंडर्स निघतात त्याच्याऐवजी एक संपूर्ण राज्य म्हणून आरोग्य खात्याच्या एकूण साधारणपणे दोन हजार चारशे इस्पितळांमध्ये सफाई काम, मेंटेनन्स ही जी काही कामं असतात त्याकरता जी स्थानिक लेवलची टेंडर्स असतात त्याच्याऐवजी एक जणू काही ग्लोबल टेंडर हा शब्दप्रयोग जसा आहे तसा राज्याच्या पातळीवर टेंडर्स इश्यू केले. आता कंत्राटदार यांचेच, कंत्राटी कामगार यांचेच दोन हजार चोवीसशे क्षमता असलेले कंत्राटदार पाहिजे, कामगार असलेले कंत्राटदार पाहिजे, हा एक भाग. त्यांनी सात वर्ष किमान शंभर कोटीचा व्यवसाय केलेला असला पाहिजे, हे तिची एक दुसरी अर्हता, अटी. अशा सगळ्या कंत्राटदारांविषयीच्या अटी शर्ती यामध्ये एक काहीतरी एक नाविन्यपूर्ण आपण करतो असं म्हणून राज्याच्या लेव्हलला त्यांनी एक कंत्राट काढलं आणि पाच वर्षाचं बजेट घेऊन ठेवलं. म्हणजे ते बजेट हे तीन हजार कोशे म्हणजे तीन हजार दोनशे कोटीपर्यंत जे नेलं त्या सहा पटीची वाढ आहे वार्षिक. म्हणजे हे कंत्राटी सरकार आता साधारणपणे पुढचे तीन चार महिने टिकणारं आहे. पण तानाजी सावंतांची दूरदृष्टी बघा, त्यांनी हे करून घेतलं, पण त्यांच्या एकूणच अटी आणि शर्ती ज्या आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांनी चोवीसशे रुग्णालय संपूर्ण राज्यभर निवडलीत आणि एका विशिष्ट कंत्राटदाराला सोपवण्याचा प्रयत्न केला आणि कंत्राट जे आहे ते इन्फ्लेट करून घेतलं, ते इन्फ्लेशन किती तर जवळजवळ सहा पटीचं. आता ह्याच्यामध्ये कंत्राट सँक्शन करून घेतल्यानंतर आपोआप तो पैसा पुरवणी मागण्या मंजूर झालेल्याच आहेत, पैसा काढायला सोपी गोष्ट आहे, याला सायफनिंग असं म्हणतात. कारण कोणतीही बेसिक तयारी नसताना हे कंत्राटदार असं काय ते संपूर्णपणे साफसफाई करणार आहे, कारण का शेवटी साफसफाई मेंटेनन्स हेच काम होतं. त्यांच्याकडे यंत्रणा नाही, त्यांच्याकडे यंत्रसामुग्री नाही, त्यांच्याकडे मॅनपॉवर नाही, फक्त बजेट सँक्शन. म्हणजे बजेट सँक्शन झाल्यानंतर कंत्राटदार आणि कंत्राट ज्यांनी सँक्शन केले ते या लोकांची खाबुगिरी उघडपणे आहे. म्हणजे अत्यंत पारदर्शक पद्धतीने हे कायदा मोडतात.
अशा तऱ्हेचा व्यवहार सामना वर्तमानपत्रात पहिल्या पानापासून ते आठव्या पानापर्यंत आहे. आणि या गोष्टी जवळजवळ प्रत्येक खात्यामध्ये आहेत. पण ही गोष्ट उघड झाली कारण एक स्थानिक टेंडर जे असतं त्याच्यावरती ते महाराष्ट्राचं टेंडर आलं आणि म्हणून कोणतीही कंत्राटदाराकडे पात्रता आणि तयारी नसताना बजेट सँक्शन करून घ्यायचं आणि बजेटचं वाटप करणं हे या वर्षभरामध्ये तुम्ही बघता आम्ही तरतूद म्हणजे पैशाची चणचण भागू देणार नाही, भासू देणार नाही अशी भाषा सगळ्या मंत्र्यांची असते. निधी कमी पडू देणार नाही असं ओपनली सांगण्यात येत असतं. म्हणजे काय, या बेकायदेशीर सरकारला खरं तर जो पुरवणी मागण्या आहेत हे तरी सँक्शन करण्याचा अधिकार आहे का हो? हा प्रश्न खरं तर मी याही पूर्वी उपस्थित केला आहे. आमचे एम एल एज आणि एम एल सीज यांनी हा विचारण्याचा प्रश्न आहे. जर सोळा लोक अपात्र होण्याचा दिवस जवळ आलेला आहे, हे सरकार बेकायदेशीर आहे कारण का राज्यपालांची कृती बेकायदेशीर आहे हे सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे, तर बजेट कसं कायदेशीर असू शकतं? आणि हे बजेट नॉर्मल बजेटपेक्षा पुरवणी मागण्या ह्या नॉर्मल बजेटपेक्षा जास्त आहेत. अशा संदर्भामध्ये डॉक्टर तानाजी सावंतांचं आरोग्य खातं एक संपूर्ण स्टेट वाईज कंत्राट देतं आणि त्यांच्याकडे कोणतीही यंत्रणा नाही आहे, ते मेंटेनन्सची म्हणा, सफाईची म्हणा, त्याच्याकडे कारण का ते यांत्रिक सफाई आहे. त्यामुळे हा घोळ दिसतोय, हा फ्रॉड दिसतोय आणि हा फ्रॉड सामनाने उघड केलेला आहे, म्हणून सामनाचं अभिनंदन. आणि अन्य वर्तमानपत्र नेहमीच आरोग्य खात्याची जी काही एक मी मग सांगितलं, नांदेड घडलं, ठाणे घडलं, औरंगाबाद घडलं, नागपूर घडलं, बालमृत्यू घडले, महिलांचे मृत्यू घडले, नर्सेस नाही, डॉक्टर नाहीत, सगळेच कंत्राटी आणि आशा वर्कर्सचे हाल होत आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये डॉक्टर तानाजी सावंत ही काय व्यक्ती आहे? डॉक्टर तानाजी सावंतचं असं काय मोठं कौशल्य आहे? आणि त्यामुळे या माणसांनी सत्तेचा वापर करून कशा पद्धतीने जनतेचा जो टॅक्समधला पैसा आहे ते ओरबाडण्याचा प्रयत्न करतायत याच्याकडे या निमित्ताने लक्ष वेधणं आवश्यक आहे. आणि वर्तमानपत्र आत्ता याच पद्धतीने काम करतील ही अपेक्षा ठेवणं आवश्यक आहे, कारण लोकसभा जवळ आहे आणि नंतर विधानसभा पण जवळ येईल, राज्य सरकार कधीही पडू शकतं अशी आता परिस्थिती आहे. त्यामुळे असा हा कंत्राटी कामगारांचा गैरवापर करणारे कंत्राटदार, त्यांचा गैरवापर करणारे पॉलिटिशियन्स आणि हे सरकार याचं हे जे काही सध्याचं रूप आहे हे रूप निश्चितपणे हाणून पाडलं पाहिजे. आणि खरं तर आता सर्वच राजकीय पक्षांनी, कामगार संघटनांनी या महाराष्ट्रातल्या लाखो लाखो कंत्राटी कामगारांना कायमस्वरूपाची नोकरी मिळाली पाहिजे आणि कंत्राटदार हटाव आणि सरकार बचाव अशीच घोषणा घ्यायला पाहिजे. कारण कंत्राटदार आणि कंत्राटी कामगार त्यांचा वापर करून ते तर शोषण व्यवस्था आहे, पण कंत्राटी जे कोणी कंत्राटदार आहेत हे खरं तर राजकारणीच आहेत. ते सत्तेत पण असतील आणि सत्तेच्या बाहेर पण असतील, परंतु ते सत्ताधाऱ्यांच्या मदतीनेच कंत्राट मिळत असतात आणि म्हणून प्रचंड मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी या व्यवस्थेत दिसतो. त्याला लिगलाइज करण्याचं काम ज्यावेळेस होतं तेव्हा डॉक्टर तानाजी सावंत हे मूर्तिमंत भ्रष्टाचारी, त्यांचा भ्रष्टाचार भांडं फोडण्याचं काम शिवसेनेचं मुखमूत्र असलेलं सामना यांनी केलंय. आणि म्हणून त्यानिमित्ताने हे प्रकटपणे पुराव्यानिशी आलेली गोष्ट आहे, म्हणून हा व्हिडिओ करणं आवश्यक होतं. हा व्हिडिओ व्हायरल व्हायला पाहिजे. तमाम कंत्राटी कामगार हा कायमस्वरूपाचा परमनंट कामगार होणं ही आत्ता महाराष्ट्राची गरज आहे आणि कंत्राटी सरकार सत्तेतून जाणं ही सुद्धा आता महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची गरज आहे. आणि म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि महाविकास आघाडी आणि इंडियाचा जो एकूण आघाडीचा आजचा जो एक कार्यक्रम आहे संपूर्ण देशभर, त्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीने हे प्रश्न ताबडतोबीने हाती घ्यावे याकरता हा व्हिडिओ केला आहे. तमाम कंत्राटी कामगारांनी संघटित होऊन या कंत्राटदारांसह उचलून फेकलं पाहिजे, या राजकारण्यांना पण उचलून फेकलं पाहिजे, कारण शेवटी जनतेच्या टॅक्सचा पैसा हा त्याची ती संपत्ती बनवत आहेत. ते आरोग्याची सेवा करत नाही, ते हॉस्पिटल्समध्ये काही करणार नाही आहेत, ते फक्त पैसा खाणं पैसा खाणं हेच करणार आहेत. आणि म्हणून हा व्हिडिओ त्याकरता केलेला आहे. लोकांनी ह्याच्यातून बोध घ्यावा याकरता आपल्या मताचा वापर करताना अशी माणसं पुन्हा कधी सत्तेत येता कामा नये याची काळजी पण कंत्राटी कामगारांनी करणं आवश्यक आहे, जनतेने करणं आवश्यक आहे. याकरता हा खुलासा.